Ratnagiri जिल्ह्यातील खेड तालुक्यातील जगबुडी नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. त्यामुळे नदीतील पाणी आता रस्त्यावर येऊ लागले. अनेक मुस्लिम समाजातील घरे ही नदीच्या बाजूला असल्याने आता त्यांना त्यांच्याच घरात राहण्यासाठी भीती वाटू लागली आहे, कारण नदीचं पाणी आता त्यांच्या घरापर्यंत पोहोचले. त्यामुळे अनेकांनी आपल्या घरातून बाहेर पडून नातेवाईकांच्या घरी जाण्याचा निर्णय घेतलाय.
सोडे ना आम्ही निजे आजच्या जाता पाणी मग मग रातची जाय मिळत नाही ना, चौथा पाणी भरलं म्हणून निजे जाता.
खेड प्रशासन या अशा अनेक कुटुंबियांकडे लक्ष देणार की नाही, त्यांची दखल घेणार की नाही, असे शेकडो प्रश्न सध्या खेड तालुक्यात उपस्थित होत आहे. नेहमीप्रमाणे जगबुडी नदीचं पाणी हे अनेक घरांमध्ये जात असल्याने अनेक लोकांना प्रत्येक वर्षीच अशा प्रकारे त्रास होतो. तरीही खेड प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असते. त्यामुळे घर सोडल्याशिवाय कोणताच पर्याय या कुटुंबियांकडे नसल्याचं ग्रामस्थांमधून बोललं जात आहे.
आज जी खेडमध्ये ही पूर परिस्थिती आहे, ही काय खेडवासियांसाठी नवीन नाही आहे. आज गेले 15 ते 20 वर्ष दरवर्षी पाऊस जोरदार पडला की मोहल्ल्यामध्ये, तीनबत्तीवर, बाजारपेठेत सातत्याने पाणी भरत असतो. आणि ह्याच्यासाठी उपाययोजना म्हणजे इथलं जे प्रशासन आहे, खेड प्रशासकीय अधिकारी असो, तुमचा रत्नागिरी जिल्हा प्रशासकीय असो किंवा अगदी महाराष्ट्र सरकार असो, ह्याच्यावर ठोस पर्याय आजपर्यंत ह्या 15-20 वर्षात तरी मी कुठं बघितलेलं नाही. म्हणजे नेमकं जे थातूर मातूर काम चाललेलं आहे प्रशासकीय अधिकाऱ्यांचं, ह्याच्यावर का एवढं दुर्लक्ष आहे की खेड नाही का, प्रशासकीय अधिकारी करतायत का, ह्याचा पाठपुरावा का करत नाहीत, तर खेड नदीपात्रातलं गाळ का काढत नाहीये, का रिटर्निंग वॉल बांधत नाहीत, का त्याला संरक्षक भिंत देत नाहीत.
Muzammil Jaitapkar, MJ news, Ratnagiri.